श्री Vishnu sahasranam स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर 4. भीष्मवाच जगत्प्रभुं देवदेव मनंतं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः. याचा अर्थ, भीष्म म्हणाले, ह्या चराचर संसाराचा स्वामी, ब्रह्मादी देवांचाही देव, अंतरहित, क्षर अक्षर त्याहून श्रेष्ठ असलेल्या पुरुषोत्तमाचे सदोदित सजग राहून सहस्रनामांनी गुणकीर्तन केल्याने मनुष्य सर्व दुःखाच्या पलीकडे जातो. श्लोक नंबर 5. तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यं च यजमानस्तमेव च. या श्लोकाचा अर्थ आहे, त्या अविनाशी परमात्म्याचीच अखंड भक्तीने पूजा, ध्यान, स्तुती आणि वंदन केल्याने मनुष्य सर्व दुःखापासून मुक्त होतो. श्लोक नंबर 6. अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत्. या श्लोकाचा अर्थ, आदि अंतरहित, सर्व लोकांचा महेश्वर, लोकाध्यक्ष अशा श्री विष्णूंची सतत स्तुती करण्याने मनुष्य सर्व दुःखाच्या पलीकडे जातो. रामकृष्ण हरी.